श्री बाबाजी काळे.
माननीय अध्यक्ष, आळंदी हे आमचं वारकरी संप्रदायाचं श्रद्धास्थान आहे
नाही, नंतर नाही, नंतर.
आणि त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत, परंतु त्या ठिकाणची उर्वरित कामं म्हणजे ज्या भागात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं वास्तव्य राहिलं त्या सिद्धबेटाचा उर्वरित विकास त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
हे उद्या बिझनेस ठरलेला आहे, आता अंतिम आठवडा सुरू करायचा आहे, त्याच्यानंतर मदत नंतर बघू, नंतर बघू.
आणि त्याचबरोबर त्या परिसराला चऱ्होली रिंग रोड म्हणून त्या ठिकाणी नवीन रस्ता झाला, त्याचंसुद्धा बरंचसं काम त्या ठिकाणी बाकी आहे आणि ही कामं लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून व्हावीत अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आता नाही करता येणार, आता नाही करता, आता नाही करता येणार. अंतिम आठवडा सुरू करणं गरजेचं आहे. तीन साडेतीनला सुरू नाही, आता आज नाही होणार, आता नाही होणार. विचारा.
आळंदीला जोडणारे रस्ते चाकण ते आळंदी असेल, चिंबळी फाटा ते आळंदी असेल आणि आळंदी ते मरकळ असेल, ही चारपदरी कॉन्क्रीट रस्ते होणे हे गरजेचे आहे.
नाही आहे, तुम्ही अध्यक्षाला विचारून घ्या, अध्यक्ष त्यांना विचारून घ्या. नाही आहे ना, कोणाला देत?
आणि त्याचबरोबर महाद्वार ते शनी मंदिर हा स्नानासाठी जो घाट आहे त्याच्या दगडी पायऱ्यांचं काम त्या ठिकाणी व्हावं, त्याच्यासाठी निधी मिळावा. तसेच खास बाब म्हणून आळंदी नगर परिषद प्रशासकीय इमारतीचं अंदाजपत्रक पंचवीस ते तीस कोटी रुपये आहे, त्यासाठी सुद्धा नगरविकासच्या विभागाच्या माध्यमातून निधी मिळावा. भक्त निवाससाठी उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दहा लाख रुपयाचा दहा कोटी रुपयाचा निधी नुकताच त्या ठिकाणी आळंदी नगर परिषदेला दिलेला आहे.
वीस सुरू आहे, वीस विचारा, ते ओळखतील नाही
उर्वरित निधीची त्या ठिकाणी व्यवस्था व्हावी. गुरुपीठ आणि इंद्रायणी शुद्धीकरणाचं प्रदूषणमुक्त करण्याचं आश्वासन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सातशे पन्नासाव्या माऊलींच्या जयंतीच्या निमित्तानं आळंदीमध्ये ते दिलेलं आहे.
सांगा जयंत पाटील.
नक्कीच त्यांच्या माध्यमातून ते पूर्ण होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आळंदी गावातील आणि परिसरामध्ये खऱ्या अर्थानं अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी राहायला असतात. नागरीकरण, शहरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, परंतु अवैध धंदे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. याआधी सुद्धा मी अधिवेशनामध्ये हा मुद्दा अनेक वेळा बोललो. पोलीस यंत्रणेला या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी आदेश द्यावेत की हे सर्व अवैध धंदे त्या ठिकाणचे बंद करावेत. आणि नुकतंच काल आपल्या वरच्या सभागृहामध्ये विधान परिषद सदस्य चित्राताई वाघ यांनी एका शिक्षण संस्थेमध्ये झालेल्या मुलीच्या अत्याचारासंदर्भात आळंदीमध्ये तो अत्याचार झाला असा चुकून शब्द त्यांच्याकडून गेला असावा, परंतु ती जी गोष्ट घडलेली आहे ती आळंदीजवळील एका गावात श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत त्या युवतीवर तो अत्याचार झालेला आहे. त्या गोष्टीची चौकशी होऊन आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी व याआधीसुद्धा वारकरी शिक्षण संस्थामध्ये अशाच पद्धतीनं अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, त्याचीसुद्धा पुनरुपी चौकशी करून संबंधित संस्था ज्या खऱ्या अर्थानं अडचणीच्या आहेत त्या तात्काळ बंद कराव्यात. त्याचबरोबर आळंदी शहरामध्ये येणारे भाविक मंडळी असतात आणि आळंदीमधले अंतर्गत रस्ते छोटे आहेत, त्यामुळे येणारे भाविक आपल्या टू व्हीलर गाडीने येत असताना त्या गाड्या मंदिर स्थळाजवळ परिसरामध्ये लावल्या जातात, परंतु ट्रॅफिक विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी टोईंग व्हॅनच्या माध्यमातून त्या गाड्या उचलल्या जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दंड आकारला जातो. माझी शासनाला विनंती आहे की अनेक अधिकचे त्या ठिकाणी ट्रॅफिक कर्मचारी लावून त्या ठिकाणी नियोजन करावं, परंतु वारकऱ्यांना त्रास होईल अशा पद्धतीनं या ठिकाणी कोणतीही गोष्ट घडू नये.
नाही, दोन तीनच राहिले, दोन तीन करून घे, दोन तीन राहिले,
दुसरा मुद्दा असा आहे की माननीय ग्रामविकास मंत्री आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
दोन तीनच राहिले, ते आटपून टाकून मग ते घेऊन आता हे-
माऊलींची पालखी आळंदीवरून त्या ठिकाणी पंढरपूरला जात असते. शासनाच्या माध्यमातून पालखी मार्ग मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं पालखीचं नियोजन, वारीचं नियोजन आपल्या शासनाच्या माध्यमातून होत आहे.
चला चला, वेळेला काही हां हां
महत्त्वाचा विषय, एकच मिनिट. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पालख्या जातात, दिंड्या जातात, त्यावेळेस येणाऱ्या दिंड्या त्यांचे स्वतःचे मठ किंवा धर्मशाळा ग्रामीण भागातील लोकांनी, वारकऱ्यांनी त्या ठिकाणी बांधलेल्या आहेत. वाखरी परिसरामध्ये आमच्या खेड तालुक्यातल्या संपूर्ण दिंड्या आणि गावांच्या धर्मशाळा आहेत. त्या परिसरामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत तर त्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस असतो आणि त्या ठिकाणी गेल्यामुळं गेल्यावर गैरसोयीचं होतं.
चला बाबाजी, संपवा संपवा.
त्यामुळं त्या अंतर्गत रस्त्यांना पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी निधी द्यावा.